नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका पोषण ट्रॅकर कसे लॉगिन करायचं, लॉगिन केल्यानंतर दररोज कोणकोणते काम करावं लागतं आपल्याला आणि अंगणवाडीमध्ये 2 तास का वाढ करण्यात आले ते सविस्तर मुद्दे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. सोप्या पद्धतीने आपल्याला पोषण ट्रॅकर लॉगिन कसे करायचं आणि लॉगिन केल्यानंतर कोणकोणते कामे करायचं ते सर्व सविस्तर मुद्दे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ताईंनो, तुम्ही डायरेक्ट पोषण ट्रॅकरवरती लॉगिन करून तुम्ही त्या ठिकाणी सर्व स्टेप बाय स्टेप फॉलो केलं असेल किंवा तुम्ही एखाद्याचं व्हिडिओ बघून तुम्ही त्या ठिकाणी लॉगिन केलं असेल तर आपल्याला तसं न करता या ठिकाणी आपल्याला सर्व मुद्दे सविस्तर वन बाय वन मुद्दा आपल्याला या ठिकाणी स्टडी करायचं आहे. स्टडी केल्यानंतर आपण डायरेक्ट पोषण ट्रॅकर लॉगिन करू शकतो. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, टायटल तुम्हाला दिसत असेल, अंगणवाडी सेविका पोषण ट्रॅकर कसे लॉगिन करावे. अंगणवाडी सेविका पोषण ट्रॅकरमध्ये लॉगिन करण्यासाठी खालील स्टेप फॉलो करा. आता तुम्हाला एक एक स्टेप फॉलो करायचे आणि त्या पद्धतीने तुम्हाला पोषण ट्रॅकर लॉगिन करायचे. पहिला मुद्दा आहे बघा, ॲप डाउनलोड करा. आता डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला ॲप्स कोणत्या ठिकाणी जाऊन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे तर बघा, आपल्या मोबाईलच्या गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे. त्या प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही पोषण ट्रॅकर तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. अंगणवाडी सेवकांसाठी पोषण ट्रॅकर ॲप डाउनलोड करण्यासाठी पोषण ट्रॅकर ॲप गुगल प्ले स्टोअरवर इन्स्टॉल करावा. गुगल प्ले स्टोअरवरून तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. दुसरी प्रक्रिया काय असेल, लॉगिन प्रक्रिया. पहिला मुद्दा, ॲप ओपन करा. आता ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ते ओपन करा. आता बघा, ॲप ओपन केल्यानंतर इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्ही ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर दुसरा मुद्दा आहे युजर नेम. बघा, युजर नेम काय असेल, युजर नेम लक्ष द्यायचे. युजर नेम आपला रजिस्टर मोबाईल नंबर. आता तुमच्याकडे जे सरकारी मोबाईल दिलं असेल किंवा अंगणवाडीचं तुमच्याकडे कोणतंही मोबाईल असेल, तुमचं स्वतःचं असेल किंवा अंगणवाडी महिला बालविकास विभागाकडून तुम्हाला एक मोबाईल दिला असेल, ते नंबर पण असेल तुमच्याकडे, तर रजिस्टर नंबर तुम्ही या ठिकाणी युजर नेम म्हणून तुम्ही यूज करू शकता किंवा युजर ID तुम्हाला दिले असेल ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लॉग इनच्या ठिकाणी युजर IDसुद्धा फिलअप करू शकता. हे फिलअप केल्यानंतर तिसरा मुद्दा आहे पासवर्ड. आता पासवर्ड अंगणवाडी सेविकेला पहिल्यांदा लॉग इन करताना एक OTP मिळेल, तो OTP password म्हणून वापरा. आता तुम्हाला काय करायचं आहे, पासवर्ड बघा, तुम्ही पहिल्यांदा लॉग इन करत असाल तर तुम्ही रजिस्टर मोबाईल नंबर तुम्ही युजर ID म्हणून यूज करू शकता किंवा युजर ID असेल तुमच्याकडे तर युजर ID तुम्ही त्या ठिकाणी फिलअप करू शकता. आणि पासवर्ड कोणता असेल तर बघा, पहिल्यांदा लॉग इन करताना एक OTP तुमच्या मोबाईलमध्ये येणार आहे, ते OTP तुम्हाला या ठिकाणी वापरायचे आहे. चौथा मुद्दा बघा, OTP verification. OTP टाकल्यानंतर सबमिट करा. तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी OTP fill up करायचं आहे. पासवर्ड सेट करण्यासाठी नवीन पासवर्ड तयार करण्यास सांगितले जाईल. आता तुम्हाला OTP verify केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड चेंज करण्यास सांगितले जाणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं, तुम्ही पासवर्ड चेंज करून घ्यायचं आहे. आता तुमच्या पद्धतीने तुमचं जे तुम्हाला आठवेल तसंच तुम्ही त्या ठिकाणी 4 डिजिटमध्ये तुम्ही तुमचं पासवर्ड फिलअप करून घ्यायचं आहे. बघा, पासवर्ड तुम्ही तयार करताना फक्त तुम्हालाच माहीत हवं, कारण तो पासवर्ड जर दुसऱ्यांना माहीत असेल तर तो व्यक्ती तो पासवर्ड यूज करून तुमचा पोषण ट्रॅकर वापरू शकतो. तर पासवर्ड तुम्ही एक सिक्रेट कुठे एखाद्या नोटबुकमध्ये नोट करून घ्यायचं आहे, रायटिंग करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. नंतर आपल्याला पाचवा मुद्दा आहे बघा, पासवर्ड बदल, नवीन पासवर्ड सेट करा आणि कन्फर्म करा. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जर नवीन पासवर्ड सेट करत असाल तर त्या ठिकाणी पासवर्ड सेट करायचं आहे. नंतर आपल्याला त्या ठिकाणी दोन ऑप्शन येणार, एक पासवर्ड फिलअप केल्यानंतर तोच पासवर्ड तुम्हाला रिकन्फर्म दुसऱ्या बॉक्समध्ये तुम्हाला फिलअप करायचं आहे. नंतर तुम्ही डायरेक्ट सबमिट करून द्यायचं आहे. तिसरा मुद्दा बघा, समस्या असल्यास, कोणकोणती समस्या असल्यास बघा, तिसरा मुद्दा काय आहे, समस्या असल्यास लॉग इन करताना समस्या आल्यास आपल्या CDPO किंवा सुपरवायझर यांच्याशी संपर्क साधा. बघा, लॉग इन करताना तुम्हाला काही अडचण आली असेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कोणत्या ठिकाणी संपर्क साधायचं, CDPO किंवा सुपरवायझर यांच्याशी संपर्क साधायचा आहे. दुसरा मुद्दा आहे, कधीकधी सर्व्हर समस्या देखील असू शकते, म्हणून थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. बघा, तुम्ही लॉग इन करताना काही वेळेस तुमच्या मोबाईलमध्ये नेटवर्क इश्यू असेल तर तुम्हाला तुमचं त्या ठिकाणी लॉग इन होणार नाही पोषण ट्रॅकर, तर काही वेळानंतर तुम्ही काही वेळानंतर तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा परत ट्राय करायचं आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. चौथा मुद्दा आहे बघा, Portal login. आता पोर्टल लॉगिन तुम्ही पोषण ट्रॅकरच्या अधिकृत वेबसाईटवरही लॉग इन करू शकता. आता या ठिकाणी बघा काय म्हटलं आहे, तुम्ही पोषण ट्रॅकरच्या अधिकृत वेबसाईटवरही लॉग इन करू शकता. तर वेबसाईट या ठिकाणी देण्यात आले. मी डिस्क्रिप्शनमध्ये ही वेबसाईट देणार आहे. ही वेबसाईट तुम्ही डायरेक्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टॅप करून तुम्ही पोर्टलवर सुद्धा लॉग इन करू शकता. त्या ठिकाणी सुद्धा सेम प्रोसेस करायचं आहे. युजर ID, mobile number असेल किंवा तुमचं युजर ID दिलं असेल ते फिलअप करून आणि पासवर्ड फिलअप करून तुम्ही लॉग इन करू शकता या पोर्टलवर. तुमच्याकडे लॉग इन संदर्भात अधिक काही प्रश्न असतील तर सांगा. पुढचा मुद्दा आहे बघा, आपल्याला हे 2 तास का वाढ करण्यात आले ते आपल्याला बघायचं आहे. आता 2 तास का वाढ करण्यात आले? अंगणवाडी 2 तास वाढ परिपत्रक. आता परिपत्रक जर बघायचं असेल तर तुम्हाला महिला बाल विकास विभाग या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही परिपत्रक डाउनलोड करू शकता. आणि 2 तास का वाढ करण्यात आले ते आपल्याला वन बाय वन मुद्दा आपल्याला बघायचं मुद्दे. तर या ठिकाणी बघा, अंगणवाडी सेवकांसाठी 2 तास वाढ परिपत्रक हे बालकांच्या पोषण आणि शिक्षणात सुधारणा करण्यासाठी तयार केलेले आहे. तर बघा कशासाठी तयार केले परिपत्रक, 2 तास वाढ आणि परिपत्रक का तयार करण्यात आले? बालकांच्या पोषण आणि शिक्षणात सुधारणा करण्यासाठी तयार केलेले आहे. या परिपत्रकात अंगणवाडी सेविकांना दिलेल्या वेळापत्रकात 2 तासाची वाढ करण्यात आली आहे. ही वाढ मुख्यत्वे अंगणवाडी केंद्रात मुलांसाठी अतिरिक्त शिक्षण आणि पोषण सेवा देण्यासाठी वाढ केली आहे. नेक्स्ट मुद्दा बघा, 2 तास वाढ परिपत्रकाचे उद्देश काय आहेत? आता 2 तास अंगणवाडीमध्ये 2 तास वाढ करण्यात आले, त्याचे उद्देश काय आहेत ते आपल्याला पुढे बघायचं आहे. पहिला मुद्दा आहे बघा, अतिरिक्त शिक्षण वेळा. मुलासाठी अतिरिक्त शैक्षणिक क्रियाकलाप आणि खेळाच्या माध्यमातून शिकण्याची संधी मिळावी. दुसरा मुद्दा आहे पोषण सेवाचा विस्तार. मुलांना अधिक वेळ दिल्यामुळे त्यांच्या पोषण सेवाचे चांगले पालन होईल. तिसरा मुद्दा, शिक्षणाची गुणवत्ता सुधारावी. शिक्षणाची गुणवत्ता सुधारावी. मुलांना विविध शिक्षणात्मक उपक्रम आणि गाणी, खेळ, गोष्टी यांच्या माध्यमातून शिकवता येईल. चौथा मुद्दा आहे बघा, मुलांचा सर्वांगीण विकास. मुलांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी अतिरिक्त वेळ उपयुक्त ठरेल. अंगणवाडी वेळापत्रकातील बदल. आता अंगणवाडीचं वेळापत्रकातील बदल हे आपल्याला बघा क्षेत्रवाईज असते हे अंगणवाडी वेळापत्रक. तर या ठिकाणी बघा, हे सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन करून देतो. बघा, पहिला मुद्दा आहे, पूर्वी अंगणवाडी केंद्राची वेळ साधारण 3 तास असायची. दुसरा मुद्दा, परिपत्रकानुसार आता अंगणवाडी केंद्राची वेळ 5 तास असेल. आणि तिसरा मुद्दा आहे, सकाळी 9:30 ते दुपारी 2:30 किंवा सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेस असेल. आता हे क्षेत्रवाईज असते. एखाद्या क्षेत्रामध्ये सकाळून असेल, एखाद्या क्षेत्रामध्ये 9, 9:30 असेल, एखाद्या क्षेत्रामध्ये 10:30 असेल किंवा 10 असेल. त्यांच्या पद्धतीने ते त्या ठिकाणी अंगणवाडी वेळापत्रक सेट केलं असेल. आता मुद्दे बघा, महत्त्वाचे मुद्दे आहे. सेविकांना दिलेल्या अतिरिक्त वेळेत पोषण आहार, वजन मोजणी आणि आरोग्य तपासणीसाठी देखील वेळ देता येईल. दुसरा मुद्दा आहे, अतिरिक्त 2 तासासाठी सेविकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. आता बघा, 2 तास वाढ केले तर प्रशिक्षणसुद्धा दिले जाणार आहेत. अतिरिक्त 2 तासासाठी सेविकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे, जेणेकरून त्या अधिक कार्यक्षमतेने कार्य करू शकतील. पुढचा मुद्दा आहे बघा, परिपत्रकाची माहिती कशी मिळवावी. आता आपल्याला अधिकृत परिपत्रक मिळवण्यासाठी आपल्या CDPO किंवा सुपरवायझर यांचे संपर्क साधा. तसेच राज्य महिला व बाल विकास विभागाच्या वेबसाईटवर किंवा IDCS पोर्टलवर तुम्ही देखील परिपत्रक तपासू शकता. आता जर तुम्हाला परिपत्रक बघायचं असेल तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन ही वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टॅप करून तुम्ही डायरेक्ट ICDS पोर्टलवर डायरेक्ट महिला बाल विकास विभागाच्या वेबसाईटवरती चालले जाणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही परिपत्रकसुद्धा बघू शकता. तिसरा मुद्दा आहे आपला, पोषण ट्रॅकर दररोज कोणकोणते काम करावे. आपण जसं आपण पोषण ट्रॅकर लॉगिन केल्यानंतर आपल्याला कोणकोणते दररोज काम करावं लागतं आपल्याला, ते आपल्याला या ठिकाणी वन बाय वन मुद्दे बघायचे आहे. आता या ठिकाणी बघा, पोषण ट्रॅकर दररोज कोणकोणते काम करावे. आता जसं आपण लॉगिन केल्यानंतर आपल्याला दररोज कोणते काम करावे लागतात, तर बघा या ठिकाणी पोषण ट्रॅकर ॲप हे अंगणवाडी सेवकांसाठी तयार केलेले एक डिजिटल साधन आहे. त्याचा उपयोग दररोजच्या कामकाजाचे रेकॉर्ड ठेवण्यासाठी केला जातो. दररोज कोणतेही कामे करावी लागतील याची सूची खाली दिली आहे. आता दररोज कोणकोणते काम करावं लागतं ते खाली सूची आपल्याला बघायचं आहे. बघा, मुलांची हजेरी नोंदवा. मुलांची हजेरी नोंदवण्यासाठी आपल्याला अंगणवाडी केंद्रात येणाऱ्या मुलांची दररोज हजेरी ॲपवर नोंदवावी लागेल. दुसरा मुद्दा आहे, हजेरीसह मुलांना उपस्थितीची माहिती आणि त्यांची वजन मोजणी नोंदवावी लागेल किंवा जर वजन मोजले गेले असेल तरच. बघा, त्यांचं वजन मोजले गेले असेल तेव्हाच तुम्ही त्या ठिकाणी नोंद करू शकता.
बघा, हा पॉईंट आहे, हा वजन केलं असेल तेव्हाच तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी करायचं आहे. हे डेली आपल्याला या ठिकाणी करायचं नसतं आपल्याला. दुसरा मुद्दा आहे पोषण आहाराचे वितरण. आता पोषण आहाराचे वितरण आपल्याला वन बाय वन मुद्दे बघायचे आहे. आहाराचे वितरण, पहिला मुद्दा आहे मुलांना दिलेल्या अतिरिक्त पोषण आहार, खिचडी, दलिया, इतर इत्यादीची नोंद करावी लागेल तुम्हाला. दुसरा मुद्दा आहे स्तनदा माता, गरोदर महिला आणि किशोरीन मुलींना दिलेले पोषण आहाराचे वितरण ॲपमध्ये अपडेट करावं लागेल. नंतर तिसरा मुद्दा आहे वजन आणि वाढ मापन. पहिला मुद्दा आहे नियमित वजन आणि वाढ मापनासाठी मुलांची माहिती नोंदवावी लागेल. दुसरा मुद्दा आहे मुलांचे वजन मोजून ते ॲपमध्ये टाका आणि त्यानुसार त्यांच्या पोषण स्थितीवर रेकॉर्ड ठेवला जाईल. चौथा मुद्दा आहे आरोग्य तपासणी, लसीकरण. पहिला मुद्दा आहे बघा, मुलांच्या आरोग्य तपासणीचे रेकॉर्ड ठेवा, टीकाकरण, औषध वितरण इत्यादी. दुसरा मुद्दा आहे आरोग्य तपासणी आणि औषध उपचाराची माहिती अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी नोंदवायची. पाचवा मुद्दा आहे बघा, गरोदर महिला आणि स्तनदा माताचे रेकॉर्ड. बघा, कोणाचे रेकॉर्ड ठेवायचे तुम्हाला. गरोदर महिला आणि स्तनदा माताची तपासणी करून त्यांच्या पोषण स्थितीची माहिती ॲपमध्ये भरायची. दुसरा मुद्दा त्यांच्यासाठी उपलब्ध सेवाचे वितरण आणि सल्ल्याची नोंद ठेवायचे. सहावा मुद्दा आहे गृहभेटी नोंद. गृहभेटी नोंद आपल्याला गृहभेट नोंदवा. पहिला मुद्दा आहे जर तुम्ही गृहभेटी केल्या असतील तर त्याची माहिती ॲपवर अपडेट करायचे. दुसरा मुद्दा आहे मुलांच्या पालकांच्या दिलेल्या सल्ल्याची नोंद ठेवा, उदाहरणार्थ स्तनपान, पोषण आहार इत्यादी. आता या ठिकाणी गृहभेटी काय असतील, गृहभेटी केल्या असतील तरच तुम्ही या ठिकाणी अपडेट करायचे. सातवा मुद्दा आहे मानसिक अहवाल तयार करा. आता मानसिक अहवाल कोणकोणते असतात तर बघा, पहिला मुद्दा आहे ॲपवर दररोजच्या कामाची नोंद ठेवल्यास मानसिक अहवाल आपोआप तयार होतो. बघा, मानसिक अहवाल ऑटोमॅटिक तयार होतो आहे. आपण जर दररोज या ॲप्लिकेशनवर आपण नोंद करत असाल तर मानसिक अहवाल आपोआप तयार होतो, जो तुमच्या सुपरवायझरला सबमिट करता येणार आहेत. दुसरा अहवाल पूर्ण करण्यासाठी आवश्यक सर्व माहिती दररोज अपडेट करत राहा. महत्त्वाची सूचना बघा खालील. पहिला मुद्दा, नेटवर्क कनेक्शन नसतानाही तुम्ही माहिती भरू शकता. बघा, नेटवर्क कनेक्शन नसतानाही तुम्ही माहिती भरू शकता, परंतु ती सेव्ह करण्यासाठी इंटरनेटची आवश्यकता लागेल. दुसरा मुद्दा आहे माहिती नोंदवताना अचूकता ठेवा, कारण हाच डेटा पोषण स्थिती विश्लेषण करण्यासाठी वापरला जातो.
जर तुम्हाला अधिक काही स्पष्ट करायचं असेल किंवा विशिष्ट माहिती हवी असेल तर कृपया तुम्ही महिला बालविकास विभाग या ऑफिसला व्हिजिट देऊन तुम्ही विचारू शकता. बघा ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. Poshan tracker one by one step पाहिले आपण. हे सर्व तुम्ही हा व्हिडिओ बघूनसुद्धा तुम्ही तुमचं पोषण ट्रॅकर लॉग इन करू शकता आणि ते दररोजचं काम कोणकोणते करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आणि 2 तास का वाढ करण्यात आले ते सुद्धा आपण सविस्तर मुद्दे पाहिले. जय हिंद, जय महाराष्ट्र.